राज्यातील हिंदी सक्तीच्या मुद्द्यावर सुरू झालेल्या वादात विनाकारण उडी घेऊन मराठी माणसाला डिवचणारे भारतीय जनता पार्टीचे झारखंडमधील खासदार निशिकांत दुबेंना बुधवारी मराठी खासदारांनी धडा शिकवल्याचं चित्र पाहायला मिळालं. संसद भवनात त्यांना अचानक गाठून घेराव घालत वादग्रस्त विधानांचा जाब विरोधी पक्षांच्या महिला खासदारांनी विचारला. जय महाराष्ट्राच्या घोषणांनी संसद भवनाची लॉबी दणाणून गेली आणि दुबे यांना तेथून चक्क काढता पाय घ्यावा लागला. राज्यामध्ये पहिल्या इयत्तेपासून त्रिभाषा सूत्रीच्या माध्यमातून हिंदी लादण्याचा प्रयत्न होत असल्याचा आरोप करत विरोधी पक्षांपैकी उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेनं आणि राज ठाकरेंच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं थेट रस्त्यावर उतरून आंदोलन करण्याचा इशारा दिला होता. या इशाऱ्यानंतर 5 जुलै रोजी हिंदीच्या सक्तीविरोधात मुंबईत दोन्ही ठाकरे बंधूंच्या पक्षाने संयुक्त मोर्चा काढणार असल्याची घोषणा केली. मात्र त्यापूर्वीच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी त्रिभाषा सूत्रीचा शासन आदेश मागे घेत असल्याची घोषणा केली. यानंतर 5 जुलै रोजी वरळीमधील डोम येथे झालेल्या संयुक्त जल्लोष मेळाव्यात उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांनी मराठी संदर्भात आपली भूमिका स्पष्ट केली. याच मेळाव्याबद्दल बोलताना दुबेंचा तोल सरकला आणि त्यांनी मराठी तसेच महाराष्ट्राबद्दल वादग्रस्त विधान केलं होतं. जाणून बुजून मराठी न बोलणाऱ्या परप्रांतीयाविरोधात राज्यात वातावरण तापले असताना मनसेचे अध्यक्ष राज ठाकरेंनी बिहारला यावे, तेथे त्यांना पटक पटक के मारेंगे असं आव्हान दुबेंनी केलं होतं. महाराष्ट्र आमच्या पैशावर जगतो अशी भाषाही दुबेंनी केली होती. याच दुबेंना बुधवारी मराठी महिला खासदारांनी खिंडीत गाठले. विरोधकांच्या गदारोळामुळे लोकसभेचे कामकाज तहकूब झाल्यानंतर वर्षा गायकवाड, शोभा बच्छाव आणि प्रतिभा धानोरकर या काँग्रेसच्या खासदार दुबे यांना शोधत होत्या. दुबे लॉबीमध्ये येताच तिघींनी त्यांना घेराव घातला आणि त्यांच्या विधानाबाबत जाब विचारला. मराठी लोकांना मारण्याची भाषा कशी करू शकता तुम्ही? आपटून आपटून कुणाला आणि कसे मारणार? कसली ही तुमची अर्वाच्य भाषा? तुमचे वागणे बोलणे योग्य नाही. मराठी भाषिकांविरोधातील तुमची ही अरेरावी आम्ही खपवून घेणार नाही, अशा शब्दात गायकवाड यांनी दुबेंना सुनावले. यानंतर या महिला खासदारांनी जय महाराष्ट्र अशी घोषणाबाजीही केली. अचानक झालेल्या या साऱ्या प्रकारामुळे दुबे गोंधळून गेले आणि त्यांनी तिथून काढता पाय घेतला. महिला खासदारांनी केलेल्या या कृतीबद्दल तुमची प्रतिक्रिया काय, आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीसाठी विषय असा चॅनलला कृपया सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.